हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही खूप छान असाल, मस्त असाल आणि आनंदात असाल अशी आशा करते. आणि आजच्या छानशा व्हिडिओला करते सुरुवात. सॉरी, व्हिडिओ नाही येत आहे रेग्युलर, कारण की मुलाची एक्झाम असल्यामुळे थोडंसं माझं व्हिडिओ शूट करणं नाही होत आहे. पण जसं मला वेळ भेटेल तसं मी व्हिडिओ शूट करेल आणि तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर चला, वेळ नाही घालवता करायची व्हिडिओला सुरुवात. तर एक एक्सरसाइज आपण बघणार आहोत. या एकाच एक्सरसाइजनी फुल बॉडी फॅट लॉस आपलं होणार आहे. म्हणजे पूर्ण आपल्या दंडापासून तर पूर्ण पायांच्या बोटापर्यंत, म्हणजे फुल बॉडी वेट लॉस या एक्सरसाइजने होणार आहे. तर चला करूया सुरुवात. सर्वात आधी आपल्याला नॉर्मल पोझिशनला उभं राहायचं. हात असे वरती घ्यायचे, हात स्ट्रेट घ्यायचे. स्ट्रेट घेऊ शकता, असे घेऊ शकता, पण जमलं तर स्ट्रेटच घ्यायचे. स्ट्रेट घेतल्यानंतर काय करायचं, असं जसं आपण नमस्ते करतो ना तसं आपल्याला नमस्ते करायचं. बघा, असं करायचं. आणि हे झाल्यानंतर आपल्याला जे आपले हात आहे ना हे पूर्ण जमिनीला टेकवायचे आहेत. बघा, मी करून दाखवते. आता खाली वाकेल हे तुम्हाला कळणार नाही, कारण की माझं मोबाईलवरती आहे. तर मी करते आणि मग तुम्ही बघा. पण पूर्ण आपल्याला जे हात आहे ना पूर्ण जमिनीला लावायचे. बघा, 1 2 आणि याने फुल बॉडी फॅट लॉस होणार आहे आपलं. 3 मी म्हणजे पोटाला साईड फॅट वगैरे सर्व. 4 5 6, खूप इझी अशी एक्सरसाइज आहे. 7 8 9 10. तर मी 10 वेळा केलेला आहे. तर तुम्हाला किती वेळा करायचं ते सांगते. तर हा 30चा एक सेट करायचा असं तुम्हाला 2 वेळा करायचं, म्हणजे 60 वेळा करायची आहे. आणि ही एक्सरसाइज कधी करायची, मेन म्हणजे ही एक्सरसाइज आपल्याला उपाशी पोटी करायची. म्हणजे आपण सकाळी उठल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर तुम्ही 15 मिनटं तुमच्या शरीरासाठी देऊ शकता आणि एक्सरसाइज करू शकता. कारण की बघा, खाल्ल्यानंतर काय होणार, जसं आपण जेवण करू किंवा नाश्ता करू, दुपारचं जेवण करू, त्याच्यानंतर जर एक्सरसाइज करायला गेलं ना, मग जे आपण खाल्लेलं ते आपल्याला हाडीशी येतं आणि मग ते थोडंसं पूर्ण असं हे होतं. म्हणून आपल्याला उपाशीपोटी आपल्याला ही एक्सरसाइज करायची आहे. उपाशीपोटी खूप इफेक्टिव्ह अशी एक्सरसाइज आहे. हे झाली एक एक्सरसाइज. तर 30चा एक सेट आपल्याला 2 वेळा करायची आणि मेन म्हणजे बघा उपाशीपोटी ही करायची. ठीक आहे. दुसरी एक्सरसाइज आपल्याला कशी करायची, ही एक्सरसाइज दुसरी एक्सरसाइज आहे, ही म्हणजे आपल्या थायसाठी आणि बेली फॅटसाठी. ठीक आहे. आपल्याला अशा ठेवायची, म्हणजे आपल्या ब्रेस्ट जवळ न्यायची, वरती नाही, स्ट्रेट ब्रेस्ट आपल्या छातीपर्यंत न्यायची आणि जो पाय आहे ना तो याला लावायचा आहे. बघा, असा टच करायचा आहे, म्हणजे पायांचा जो गुडघा आहे ना तो याला टच करायचा. बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18, 19, 20. तर हा आपल्याला 20चा एक सेट करायचं, असे दोन सेट करायचे आणि ही सुद्धा आपल्याला उपाशीपोटी एक्सरसाइज करायची आहे. तर पायांचा गुडघा हाताला लावायचा. दुसरी एक्सरसाइज म्हणजे ही अशी फर्स्टवाली पूर्ण आपल्याला जे आपले हात आहे जमिनीला टेकवायचे आणि दुसरी म्हणजे जे आपले पाय आहे ते आपल्याला इथं लावायचे. ठीक आहे, हे झालं दोन एक्सरसाइज. तर चला, हा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन कुणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. शक्यतो आता मुलाची एक्झाम माझी होत आली आहे, तर रेग्युलर व्हिडिओ टाकायचा मी प्रयत्न करेल. तर चला, बाय बाय आणि नमस्ते.